हां नमस्कार मित्रांनो, मी संकेत गायकवाड. आज आपण जात आहोत हा म्हणजे दुर्ग कर्नाळ्यावर. तर म्हणजे क कर्नाळ्याचा इतिहास आणि तिथल्या वास्तू आज आपण जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की सोळाशे पासष्टचा जो काही पुरंदरचा तह झाला त्यामध्ये छत्रपतींनी हा गड म्हणजे मोगली सत्तेला दिला होता. त्यानंतरनं ह्या गडाचा इतिहास आपण जाणार घे जाणून घेणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय.
तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण म्हणजे कर्नाळा किल्ल्याला भेट देतो त्यावेळी आपणास जी काही पक्षी अभयारण्य आहे त्या मार्गातून जावं लागतं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस आपण कर्नाळा किल्ल्याला येतो त्यावेळी आपल्याला या पक्षी म्हणजे अभयारण्यामध्ये खूपच म्हणजे निरनिराळे पक्षी पाहायला मिळतात आणि म्हणजे पर्यटकांचा ओघसुद्धा या गडास खूप आहे. ज्यावेळेस आपण कर्नाळा किल्ल्याला भेट द्याल त्यावेळेस आपल्याला जे काही म्हणजे कर्नाळा किल्ल्याचं अरण्य आहे ते लागेल. आणि महत्त्वाची बाब अशी की कर्नाळा किल्ल्याला भेट देताना वेळेचं भान हवं, कारण का सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंतच म्हणजे किल्ल्याला जाण्यासाठी वेळ आहे. त्यानंतर न किल्ल्याच्या वाटा बंद केल्या जातात.
आता आपण जो बघत आहात समोर तो श्री प्रबळगड आहे आणि त्याच्याच साईडला जो काही भेकर दिसतोय तो आहे कलावंतीचा सुळका. आणि ही जी वाट जाते ती आहे ती किल्ले कर्नाळ्यावर. माथेरानच्या ह्या रांगा खूपच अशा सुंदर दिसतात. आता आपण पुढे जाऊ.
आता तर मित्रांनो आपणास आता म्हणजे कर्नाळ्याचा सुळका दिसून येत आहे आणि या गडाचे वैशिष्ट्य म्हणजे हा सुळका आहे.
आता तर मित्रांनो आता आपण म्हणजे कर्नाळा गडाची जी काही कर्नाई देवी आहे तिच्या मंदिरापाशी आलेलो आहोत. या देवीच्या नावावरूनच या गडाला म्हणजे कर्नाळा गड असं नाव म्हणजे ओळखलं जातं. आणि ज्यावेळेस तुम्ही पक्षी जे काही पक्ष्यांचा म्हणजे अभयारण्य आहे तिथून जेव्हा वर चढून येता त्यानंतर पहिल्यांदा हे मंदिर लागतं, त्यानंतरच म्हणजे गडावर वाट जाते. आता आपण गडावर जाणार आहोत. आता हे म्हणजे कर्नाळ्याचं मंदिर आपण बघितलेलं आहे. त्यानंतर इथं तीन चार मूर्ती आहेत अशा.
ज्यावेळेस आपण कर्नाळा जी काही म्हणजे गडाची देवी आहे कर्नाई देवी त्या मंदिरापासून पुढे जातो त्यानंतर आपणास कर्नाळा गडाचे प्रथम द्वार लागते. आजच्या घडीला ते म्हणजे प्रवेशद्वार मोडकळीस आलेले आहे. सोळाशे पासष्टचा ज्यावेळेस पुरंदरचा तह झाला त्या तहामध्ये कर्नाळा गड छत्रपती Shivaji महाराजांनी मोगली सत्तेला देऊ केला. त्यानंतरनं हा गड सोळाशे सत्तर रोजी म्हणजे स्वराज्यात दाखल झाला.
आता हे जे आहे ते द्वार आहे ते महादरवाजा आहे कर्नाळ्याचा. आणि हा जो दिसत आहे तो मला तो सुळका आहे कर्नाळ्याचा.
सोळाशे सत्तावन्न रोजी महाराजांनी कल्याण भिवंडी घेतली. कल्याण भिवंडी घेतल्यानंतरनं जे काही माथेरानचा भाग आहे त्यामधील कर्नाळा, प्रबळगड म्हणजे यासारखे गडसुद्धा महाराजांच्या हाती आले.
प्रत्येक गडाला म्हणजे वाडे असतात, त्याचप्रमाणे आज आपण जे काही म्हणजे कर्नाळा गडावर आलेलो आहोत त्यामध्ये सुद्धा एक वाडा आहे. या वाड्याचं वैशिष्ट्य असं, हा काही मोठा वाडा नाही, परंतु किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस यांच्यासाठी जी काही राहण्याची सोय असते किल्ल्यावरती त्या पद्धतीचाच हा वाडा आहे एक. आजच्या स्थितीला याचे बांधकाम खूपच मोडकळीस आलेले आहे आणि आजसुद्धा तो इतिहा इतिहासाचा साक्षीदार म्हणून तो तग धरून उभा आहे.
तर मित्रांनो, आता आपण म्हणजे रायगड जिल्ह्यातील म्हणजे कर्नाळा किल्ल्यावर आलो आहोत आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या म्हणजे कर्नाळा गडाचं नाव कसं पडलं, म्हणजे खालतीन जेव्हा आपण वरती आलो त्यावेळी आपल्याला एक मंदिर दिसलं. त्या मंदिराचं नाव होतं म्हणजे कर्नाई देवीचं मंदिर आणि त्या कर्नाई देवीच्या मंदिरावरूनच ह्या किल्ल्याला म्हणजे कर्नाळागड असं नाव पडलं. ह्या किल्ल्याचं बांधकाम तसं बघायला गेलं तर ह्या खांबटाक्यावरून हे सातवाहन ते किंवा शिलाहार काळांच्या झालं असावं, परंतु ऐतिहासिक नोंदीनुसार यादवांच्या काळामध्ये ह्या म्हणजे कर्नाळा गडाची निर्मिती झाली असं दिसून येतं.
हे आता बघत आहे तर आपण आता सर्वात मोठी खांबटाकी म्हणावी लागेल ह्याला. आता ही खांब आहे ते आणि ही टाकी आहे पाण्याची, म्हणजे प्राचीन काळात या टाक्यांची निर्मिती झालेली आहे आणि ही म्हणजे कर्नाळा गडावरची टाकी आहे. अशा या म्हणजे सुळक्याच्या खाली असंख्य अशा टाकी आहेत, त्या त्यातीलच ही एक मोठी टाकी.
तर मित्रांनो, आता जो काही हा हा भाग बघत आहोत तो म्हणजे कर्नाळ्याची एक प्रकारची माची आहे ही आणि पाठीमागं हा जो सुळका आहे तो म्हणजे कर्नाळ्याचा मेन सुळका आहे. आणि आता ह्या दरवाजातून म्हणजे आता इथे एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून आपण त्या माचीवर जाऊ शकतो आणि त्या माचीवची जी काही म्हणजे तटबंदी आता सुद्धा शाबूत आहे. आता ही बघा तटबंदी दिसत आहे आपल्याला. त्यानंतर इथे एक छोटंसं टाकं सुद्धा आपल्याला दिसून येतंय. आपण आहोत म्हणजे कर्नाळ्याच्या माचीच्या दरवाजावर आणि माचीचे जर म्हणजे दरवाजा बघितलं तर इथं एक ह्याचं शिल्प आहे म्हणजे गणेश शिल्प आहे. त्यानंतर ना इथं दोन फुलं आहेत आणि ह्या साईडला ही जी काय आपल्याला दोन शिल्प दिसतात म्हणजे प्राण्यांची, म्हणजे त्याला नाव आहे वैशिष्ट्य असं म्हणजे शरभ शिल्प म्हणतात. आता म्हणजे ह्या साईडला आपण जर बघितलं तर ही म्हणजे कर्नाळ्याची माची आहे. आता या माचीवरचं जे काही बांधकाम दिसत आहे आता आपल्याला ते स्पष्टपणे दिसत आहे. त्याच्या जांग्या असून द्या, त्याचे जे काय म्हणजे आखीव रेखीवपणा.
माचीचा जे काही बांधकाम केलेलं आहे ते सुद्धा अजून सुद्धा स्पष्ट आहे. तर आता मंडळी, आता ह्या म्हणजे कर्नाळा गडाची माहिती म्हणजे पंधराशे चाळीसला अहमदनगरच्या निजामशाहीनं हा किल्ला घेतला, परंतु म्हणजे गुजरातचा जो काही सुलतान होता त्या त्याने हा किल्ला म्हणजे लढून घेतला. परंतु पुढचा विषय असा झाला की जी काय निजामशाही होती म्हणजे त्या सत्तेनं ह्या गडावर पुन्हा आक्रमण केलं. त्यावेळी म्हणजे गुजरातच्या सुलताननं पोर्तुगीजांची मदत घेतली आणि पोर्तुगीजांची मदत घेऊन हा गड पुन्हा घेतला.
मित्रांनो, आपली कर्नाळा गडाची सफर समाप्त होत आहे. तसेच आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.